Mission 6090 Day 11 Physics magnetic materials आजचा लेसन. 10 दिवस कसे गेले माहीत नाही. ज्यांनी पण व्यवस्थित अभ्यास केला असेल त्यांना थोडाफार कॉन्फिडन्स असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपला क्लास प्लस जाऊन जर पाहिलं नसेल तर नक्की बघा. सगळे प्रीमियम म्हणजे ज्या गोष्टी आहेत, म्हणजे बोर्ड्स पेपर्स म्हणा, तुमचे प्रॅक्टिस पेपर्स म्हणा, डायग्राम बेस्ड पेपर्स म्हणा, ॲक्टिव्हिटी बेस्ड पेपर्स म्हणा, हे सगळे तुम्हाला एकसाथ भेटतात ते विथ आन्सर कीज. सो लवकरात लवकर जाऊन ते बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे डॉक्युमेंट डाउनलोड करायला तुम्हाला वेबसाईटवरती जावं लागेल, aaplaclass.in. So aaplaclass.in वरती तुम्ही हे सगळं प्रॉपरली डाउनलोड करू शकता. सो सगळ्यात महत्त्वाचं, सुरुवात करूया मिशनला आजच्या 11व्या दिवसाला. ओके, सो 251 253 जर तुम्ही पाहिलं तर गेल्या टायमापेक्षा आपण आजचं डॉक्युमेंट आपलं बदललेलं आहे, हे खूप चांगलं तुम्हाला दिसत असेल. आणि हे डॉक्युमेंट बदलण्याचं कारण आहे की बऱ्यापैकी आता त्याच्यामध्ये काय करायचं ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा लिहिल्या, नुसतं हेडिंग नाही दिलंय, ते हेडिंग सोबत आता मी बऱ्याच गोष्टी त्याच्या मांडलेल्या आहेत. ओके, सो सगळ्यात महत्त्वाचं की मॅग्नेटिक मटेरियलमध्ये बेसिक डेफिनेशन्स आणि रिलेव्हन्सवरती काम करायचं आहे. Magnetic dipole next IMP point आहे 251 आणि 253 ह्या पानांमधून. त्यानंतर त्याची डेफिनेशन करायची, त्याचं डायपोल मोमेंट वेक्टर फॉर्ममध्ये लिहिता आलं पाहिजे. म्हणजे हे जे पेज आहे एवढं डिटेलमध्ये काढलेलं आहे की सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला अजिबात त्रास नाही देणार आहे मी. बऱ्यापैकी गोष्ट आता बारीक बारीक तुम्हाला समजत आली असेल की कशा प्रकारे ही गोष्ट आहे. ओके, त्याच्यानंतर torque on magnetic dipole, formula जो आहे टॉर्कचा तुम्ही प्रॉपरली दिलेला आहे. पोटेन्शियल एनर्जी मॅग्नेटिक डायपोलची दिली, फॉर्म्युलावरती फोकस करायचं आहे, डेफिनेशनवरती प्रॉपरली तुम्हाला फोकस करायचं आहे. Magnetic moment of electron origin due to the हे जे आहे याचं एक्स म्हणजे पूर्ण डेरिवेशन आहे, हे प्रॉपरली डेरिवेशन जाऊन करायचंय आणि त्याच्यामध्ये खाली एक फॉर्म्युला निघतो तो एक करायचा आहे. व्हायब्रेशन मॅग्नेटोमीटर हा शब्द तुम्ही अजून बऱ्यापैकी नसेल पाहिला तर, हे कॉन्सेप्ट पाहिला नसेल मॅग्नेटोमीटरचं, हे नक्की जाऊन बघा. ह्या पेजेसमध्ये आहे, कुठेतरी ग्रीन बॉक्समध्ये किंवा कोणत्यातरी बॉक्समध्ये आलेला आहे आणि त्याचा फॉर्म्युला सुद्धा आलेला आहे. पुढे मॅग्नेटिक मोमेंट ऑफ ॲटम वरती फोकस करायचा आहे. बोर मॅग्नेटम तुम्हाला माहित असलं पाहिजे. गायरोमेट्रिक रेशो पुढे मी सांगितलंय, डेफिनेशन, सिम्बॉल, फॉर्म्युला हे सगळं तुम्हाला आलं पाहिजे. पहिलीच गोष्ट सांगतो की त्या हेडिंगमधून कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्हाला पेपरसाठी लक्षात ठेवायच्या 2026 मध्ये, म्हणजे 2026 साठी, हे मी प्रॉपरली दिलेले. हे डॉक्युमेंट तुम्हाला कुठे भेटणार नाही. डॉक्युमेंट एक तर स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा मग सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मला एक सांगायचं की हे तुम्ही वेबसाईटला जाऊन डाउनलोड करू शकता. सो खूप वेळा मला मेसेज करता की हे कुठे भेटते, ते कुठे भेटते, हे सगळं विचारत नका बसू, तुम्ही जावा स्वतः शोधा, तुम्हाला बऱ्यापैकी गोष्ट क्लिअर होईल. मॅग्नेटायझेशनची डेफिनेशन आहे, सिम्बॉल आहे, फॉर्म्युला आहे, हे सगळं तुम्ही बऱ्यापैकी फॉलो करू शकता. Magnetic intensity definition, symbol, formula. Magnetic इंटेन्सिटीचं पण तेच करायचं आहे. मॅग्नेटिक फील्ड ऑफ सोलेनॉइडवरती पण पूर्ण फोकस करून प्रॉपरली सोलेनॉइडचा डायग्राम काढून मॅग्नेटिक फील्ड काढता आली पाहिजे. पेज नंबर 254 आणि 257 वरती मॅग्नेटिक प्रॉपर्टीज अँड क्लासिफिकेशन वरती जाताना मॅग्नेटायझेशन डिटेलमध्ये करायचे, magnetic susceptibility, definition, symbol, formula सगळं व्यवस्थित दिले. परमिबिलिटी आलं पाहिजे. त्यानंतर हा ते दोन दोन वेळा म्हणजे काही गोष्टी ऍड नंतर कराव्या लागतात. ओके, टाइप्स ऑफ मॅग्नेटिक मटेरियल्स वरती यायचं तुम्हाला, तर किती माहिती आहे तुम्हाला, डायमॅग्नेटिक, पॅरामॅग्नेटिक, ओके आणि फेरोमॅग्नेटिक, हे तिन्ही पण डिफरन्स प्रॉपरली एका चार्टमध्ये लिहून घ्या. ओके, मी आता सांगितलंय की कोणत्या कोणत्या गोष्टी त्याच्यात लक्षात ठेवायच्या एक्झाम्पल सकट, पण तुम्ही व्यवस्थित चार्ट बनवून घेऊ शकता, हे पण मी आधी सांगतो तुम्हाला.
Effect of temperature on magnetism खूप महत्वाचं आहे. क्युरीज टेम्परेचर त्याच्यामध्ये अतिशय इम्पॉर्टंट आहे की क्युरीज टेम्परेचरला असा काय बदल होतो, तो बदल तुम्हाला लक्षात ठेवायचा. मॅग्नेटिक हिस्टर्सिस लूप, त्याचा ग्राफ मी इथे व्यवस्थित दिलाय, म्हणजे थोडंसं तुम्हाला बऱ्यापैकी समजेल अशी गोष्ट मी इथे टाकून दिलेली आहे, म्हणजे बऱ्यापैकी थोडंसं याला चांगलं करण्याचा प्रयत्न केलाय. मॅग्नेटिक सोव्हिअर मटेरियल्स काय असतात त्याची डेफिनेशन आणि strength of B. Magnetic susceptibility same आधीचा प्रश्न आहे, म्हणजे तिथे त्या पेजवरती पण ती गोष्ट आलेली असते, म्हणून आपण ती गोष्ट त्या पेजवरती देखील टाकतो. 258 आणि 259 वरती हिस्टर्सिसचं कंटिन्युएशन आहे त्याच्यावरती, पण ते तुम्ही करू शकता. आता परमनंट मॅग्नेट्स काय असतात, इलेक्ट्रोमॅग्नेट्स काय असतात आणि परमनंट वर्सेस इलेक्ट्रोमॅग्नेटमध्ये एक कंपॅरिझनचा टेबल प्रॉपरली डिफरन्स माहीत असला पाहिजे की परमनंट मॅग्नेटमध्ये आणि इलेक्ट्रोमॅग्नेटमध्ये काय फरक आहे. मॅग्नेटिक शिल्डिंगची डायग्राम आहे आणि बाकीच्या गोष्टी इथे दिल्या तुम्हाला, डेफिनेशन, कॉन्सेप्ट, दुसरी गोष्ट टेक्निक्स, त्याच्यानंतर ऍप्लिकेशन, त्याचा वापर कुठे कुठे होतो हे सगळं करायचं. Soft magnetic materials, hard magnetic materials मधला डिफरन्स करून घ्या, म्हणजे बाकीच्या गोष्टी सोबत होऊन जातील. प्रॉपर्टी कंपॅरिझन, सुपर कंडक्टर आणि मेसनर इफेक्ट हे सगळे IMP properly करा. परफेक्टली डायमॅग्नेटिझम म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या ब्रॅकेटमधल्या तुम्ही वाचल्या तरी चालेल, कारण डिटेलमध्ये मी बोलत बसणार, तुमचा टाइमपास करणार. डॉक्युमेंट एकदा भेटलं का तुम्हाला बऱ्यापैकी याचा फायदा होईल, हे तर मला नक्की माहिती आहे, पण तुम्ही पण स्वतःहून करू शकता. काही गोष्टी सर्च करा, जिथे पण काही डाऊट येत असेल AI दादाला नक्की विचारा, जेणेकरून AI दादा तुम्हाला ते प्रॉपरली तुमच्या भाषेत समजेल. मराठीमध्ये देखील विचारा त्याला, इन मराठी सांगा, इन हिंदी सांगा, ज्या भाषेमध्ये तुम्हाला समजून घ्यायचे सिम्पल पण सांगा त्याला, इन सिम्पल, इन सिम्पल, त्याला सिम्पल सिम्पल करत जा, तो सिम्पल सिम्पल मध्ये तुम्हाला शिकवत जाईल, जेणेकरून तुम्हाला बऱ्याच गोष्टी करता येईल. 6 स्टेप्स फॉलो करायचे असतात रोज आपल्याला, ते स्टेप्स नक्की फॉलो करा. आणि एक्झाम फोकस कोणत्या कोणत्या गोष्टींवरती 2026 साठी फोकस करायचा आहे तो प्रॉपरली इथे व्यवस्थित दिलेला आहे, तर ते नक्की फोकस करा. ओके, आता हे झाल्यानंतर आपल्याला नेहमीसारखं माहिती आहे की दादा पॅटर्न फॉलो करतोय, तर आपण इथे काय करणार आहे, ह्याच लेसनचा 70 मार्काचा एक बॅलन्स पेपर पाहणार आहे. सो हे बॅलन्स पेपर जे आहेत ते तुम्ही आपला क्लासच्या वेबसाईटवरून आपला क्लास प्लस मधून डाउनलोड करू शकता. आणि मी तर एकच पेपर सोडवतो इथं, म्हणजे एकच पेपर एका लेसनचा सोडवतो, पण तुम्ही एका लेसनचे 3 पेपर सोडू शकता. <laughs> एका लेसनचे 3 पेपर सोडू शकतात. आणि आन्सर शोधायची मी तुम्हाला बोलतात ना त्रास दिलेला नाहीये, ओके, आपको तकलीफ दी नाहीये. सो सगळ्यात महत्वाचं तुम्ही त्याचे आन्सर कीज देखील बऱ्यापैकी डाउनलोड करू शकता, कारण हिंदी मुलं काही मला मेसेज करतात, सगळ्यात महत्वाचा हा एक फायदा आहे की त्यांना पण आपला कंटेंट जातोय, ते आपले व्हिडिओज बघतात, ते आपल्या गोष्टी म्हणजे बऱ्यापैकी त्यांना फायदा होतो ह्या गोष्टीचा, हे ऐकून खूप चांगलं वाटलं. आणि दुसरी गोष्ट की असेच 3 पेपर प्रत्येक धड्याचे सोडवणं फार गरजेचं आहे ह्या दिवसांमध्ये. MCQs आपण करत नाही हे तुम्हाला माहित असेल, MCQs तुम्ही करता बरोबर की नाही, लास्टला मी करणार आहे. आणि आता आपण सुरू करूया. सगळ्यात पहिला कीवर्ड जो ज्याच्यावरती प्रश्न बनलाय मॅग्नेटायझेशन, सेकंड त्याच्यावरतीच आहे बोर मॅग्नेटन, क्युरी टेम्परेचर, रिटेंटिव्हिटीवरती प्रश्न आलाय, ऑर्बिटल मॅग्नेटिक मोमेंटवरती प्रश्न आलेला आहे. पुढे गेल्यानंतर हा टेम्परेचर, तुम्हाला सांगितलं ना टेम्परेचरवरती मॅग्नेटिझम कसं अफेक्ट करतं, क्युरीज टेम्परेचर जे आहे पॉईंट तो इथे आलेला आहे. डिफरन्स बिटवीन डायमॅग्नेटिक आणि पॅरामॅग्नेटिक आलाय, गायरोमेट्रिक रेशो आलाय, मॅग्नेटिक इंटेन्सिटी आलाय, त्याचं SI unit पण आहे, क्युरीज लॉ सुद्धा आलेला आहे.
हे मॅग्नेटिक शिल्डिंगचा डायग्राम काढायला सांगितलाय. कोहेर्सिव्हिटी आलेली हिस्टर्सिस लूप मधली. हिस्टर्सिस लूप तुम्ही त्याला बऱ्यापैकी टाइमपास म्हणून घेत होते, तो सुद्धा इथे प्रॉपरली तुम्हाला दिसत असेल. हा, इथे an electron revolving in the circular orbit, हे मी तुम्हाला सांगितलं होतं. एक्सप्रेशन करा म्हणजे करा, आत्ताच सांगतोय, पुन्हा एकदा करा, लेफ्ट साईडच्या पेजवरती आत्ता सांगतोय. मेसनर इफेक्ट काय जाऊन एकदा नक्की बघा. एमसीक्यूज ते सॉरी न्यूमेरिकल्स करा. न्यूमेरिकल समजत नसेल तर नक्की कमेंट करा, जेणेकरून न्यूमेरिकलचा मी एक व्हिडिओ नक्की घेऊन येईल. मॅग्नेटिक मोनोपोल्स वरती काय इलेक्ट्रोमॅग्नेट्स करायचे होते, परमनंट मॅग्नेट वर्सेस इलेक्ट्रोमॅग्नेट, त्यामध्ये तुम्हाला इलेक्ट्रोमॅग्नेट करायचेच आहे. पुढे गेल्यानंतर फेरोमॅग्नेटिझम वरती आलेले, ऑर्बिटल मॅग्नेटिक मोमेंट वरती परत प्रश्न आला आहे. डायामॅग्नेटिझमचा डायग्राम विचारलेला आहे आणि त्याची थिअरी विचारली आहे. पुढे गेल्यानंतर सगळ्यात महत्वाचं की फेरोमॅग्नेटिक मटेरियल वरती तेच रिटेंटिव्हिटी काय आहे, त्यांना कोहेर्सिव्हिटी काय, हे सगळं तुम्हाला माहित असलं पाहिजे. त्याच्यानंतर construction working of vibration magnetometer, हा व्हायब्रेशनल मॅग्नेटोमीटर नक्की जाऊन बघा, नक्की कोणता कॉन्सेप्ट आहे आणि काय त्याच्यामध्ये कन्स्ट्रक्शन वर्किंग. मी पहिलं सांगतो आता, एखादा युट्यूबला व्हिडिओ बघा, कोणत्या तरी तुमच्या जे शिक्षक जे तुम्हाला खूप आवडतात त्या शिक्षकांकडून हे गोष्टी शिकून घ्या, ज्यांच्याकडून समजते, म्हणजे बऱ्यापैकी गोष्ट समजतात. अन्यथा जर नसेल समजत तर एकदा मला कमेंटमध्ये सांगून द्या, मी हे नक्की एका शॉर्ट व्हिडिओमध्ये नक्की घेऊन येईल. Ferromagnetic material, magnetic susceptibility, relative permeability याच्यावरती आलेले. क्युरीज टेम्परेचरवरती परत प्रश्न आलेला आहे 3 मार्कामध्ये, क्युरीज टेम्परेचर. ओके, त्याच्यानंतर आता डी सेक्शन जो बऱ्यापैकी सगळ्यांना अवघड जातो, पण आजकाल हा सोपा जाणार, कारण आपल्या प्रॅक्टिस पेपर्समध्ये बऱ्याच गोष्टी आता बऱ्याच स्कूलच्या आणि कॉलेजेसच्या एक्झाम्समध्ये डिक्टो रिपीट होतात ते प्रश्न. हे मला काही मेसेजेसमधून कळलं आणि मला ते खूप बरं वाटलं. म्हणजे हे पेपर जे आहेत, का IMP, का एवढं मी एवढं ओरडतो हे IMP papers, त्याचं कारण तेच होतं. आणि 7 पेपर्स मी पेपर फेब्रुवारी महिन्यामध्ये लॉन्च करणार आहे. 7 मॉडेल पेपर्स म्हणजे 7 main papers, main IMP papers of AI Dada me launch करतोय आणि त्या 7 पेपर्समधून खूप सारे IMP गोष्टी तुम्हाला बोर्डच्या पेपर्समध्ये दिसणार. सायकल ऑफ मॅग्नेटायझेशन वरती आणि हिस्टर्सिस लूपचं डायग्राम काढायला सांगितले, परत इथं तेच आले, मॅग्नेटायझेशन, रिटेंटिव्हिटी, कोहेरिटिव्हिटी, सेम प्रश्न आता हे रिपीट होत चालले, सारखे सारखे ते शब्द येऊन आता डोक्यात बसायला लागले. Potential energy, torque, okay, ferromagnetic, iron, okay ते आलं. त्याच्यानंतर डायमॅग्नेटिक, पॅरामॅग्नेटिक, फेरोमॅग्नेटिकचा डिफरन्स आणि मॅग्नेटिक शिल्डिंग, ओके, त्याचं ऍप्लिकेशन आणि ते सगळं. एकदा ती हेडिंग आली म्हणजे त्याच्या खालचं सगळंच करायचं आपल्याला. ओके, सो अशा प्रकारे आपण एक पेपर बऱ्यापैकी संपवलेला आहे आणि हा पेपर प्रॉपरली डाउनलोड करून घ्या आजच, पहिलं सांगतो मी तुम्हाला, कारण काय माहिती का, वेळ निघून गेल्यावर तुझ्यासोबतचा कुठेतरी पुढे असणार आहे आणि तू कदाचित मागं असणार आहे. तो ॲट the last result पण खूप चांगला असणार आहे. रिझल्ट लागला पेढे वाटायचे का फोन सायलेंट करून बसायचं हे तू ठरव, कारण बऱ्यापैकी गोष्ट समजतच नाही तुला आणि ही वेळ आहे, समजून घे, नाही तर मग काय होईल, ही सुद्धा संधी हातातून निघून जाईल.